एस.एस.इंटरनॅशनल स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. एस.एस.इंटरनॅशनल स्कूलचं होली बुद्रुक येथील शाळेच्या प्रांगणात वार्षिक स्नेहसंमेलन एका अविस्मरणीय सोहळ्याच्या रूपात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती वंदनेने झाली. नेचर सिम्फनी या संकल्पनेवर आधारित या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने विविध सादरीकरणात भाग घेत संस्कृती आणि प्रतिभेचा उत्सव साजरा केला. निसर्ग हा आपला खरा मित्र, गुरु व मूक समुपदेशकच असतो. तसेच सध्याच्या बदलत्या काळातील निसर्गात झालेले बदल व त्याचे फायदे तोटे, जर्मन, फ्रेंच यासारख्या पाश्चात्य भाषा व भारतीय भाषा व स्वच्छतेचे महत्त्व हे नाट्यछटेद्वारे उपस्थितांना पटवून दिले. बालकलाकारांनी विविध मराठी, हिंदी गाण्यांच्या तालावर ठेका धरत प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रम प्रसंगी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर श्री नितीनआप्पा प्रताप काळजे, माजी नगरसेवक सचिनभाऊ श्रीधर तापकीर, माजी नगरसेवक श्री अजितभाऊ बुर्डे, श्री सुनील अण्णा काटे हे प्रमुख पाहुणे लाभले. तसेच शाळेचे अध्यक्ष श्री लक्ष्मण देवकर, सचिव श्री संदीप देवकर, संचालक श्री शैलेश देवकर व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना श्री काळजे यांनी सांगितले की, श्री देवकर सरांनी कशा पद्धतीने अगदी गरीब मुलांसाठी शिक्षणाची दारे खुली केली व त्यांना उत्तम शिक्षण देण्यासाठी ते आजही अविरत कार्यरत आहेत, हे मी अगदी जवळून पाहिले आहे. कार्यक्रम प्रसंगी त्यांनी शाळेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना श्री लक्ष्मण देवकर म्हणाले, आजच्या विज्ञान युगात जागतिक सामाजिक नवरचनेत शिक्षणाला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. हे विश्वची माझे घर ही कविकल्पना आज साकार होत आहे. स्पर्धेच्या या गोंडस विश्वात आपली मुले ठामपणे उभी राहिली पाहिजेत. शैक्षणिक उच्चता, सर्वसाधारण सामाजिक जाणीव याबरोबरच आपल्या पाल्याचा मानसिक विकास होणे व आत्मविश्वास टिकून राहणे हीच तर काळाची खरी गरज आहे. संगणक क्षेत्रात, स्पोर्ट्ससह इतर विविध क्षेत्रात मुलांचा विकास झाला पाहिजे, हीच तळमळ आमच्या शाळेची आहे. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना श्री संदीप देवकर म्हणाले, विद्यार्थ्यांनी स्वतःचे मूल्य ओळखावे आणि स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवावा. आत्मविश्वास हा यशाच्या मार्गावरील आपला सर्वोत्तम साथीदार आहे. स्वतःला वेळोवेळी आव्हान देत राहा. यशाची खरी किल्ली म्हणजे स्वतःला पुढे ढकलण्याची इच्छाशक्ती होय.
पालकांनी कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळाला आणि संपूर्ण परिसर उत्साह व आनंदाने भरून गेला होता. त्यानंतर आभार प्रदर्शनाने सोहळ्याची सांगता झाली.